हा काय आगाऊपणा आहे का?
आगाऊपणा म्हणजे काय हो? दिवसभर तुम्ही असे बसले असता सोफ्यावर, काय काम नाही धाम नाही. हा, जरा काम करा, जरा त्या कपड्यांची जरा इस्त्री करा.
तू तर माझी जिंदगी खराब केली, तुला आज सोडतच नाही मी.
करताय तुम्ही? पागल पागल झालाय का? अयो, अयो. ए, ए, काय आहे काय?
अगं, छान पद्धतीने कशी घडी घालायची ना ते शिकत होतो ग. तुझा खूप छान आहे ग हा कुर्ता. मुआ.
माय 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 माय, ह्या बाब्याचे डोळे गर गर फिरायले ग माय. कितीक नादर हेडलाईट फिरवायला.